हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे साडीचे कलेक्शन. आणि आजचा पर्पज हा जे आहे, साडी वगैरे काही नाही, आमच्या जे आमच्या मॅन्युफॅक्चर आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी मॅन्युफॅक्चर कंपनी आहे साडीची आहे बिलकुल, आणि हे येते उधना BR सिटीमध्ये. आणि आजचा पर्पज हा जे आहे की आमच्या फक्त फक्त साडी भेटणार तुम्हाला, दुसरं काहीच नाही. साडीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होणार आणि तुम्ही साडी हमारा खुद का बनाते हैं.
तो अपना साड़ी खुद बनाते हैं अपने मैन्युफैक्चरिंग यूनिट, फैक्ट्री वैक्ट्री ऐसा है?
हाँ, मॅन्युफॅक्चर जे आहे, मॅन्युफॅक्चर फॅक्टरी वगैरे आहे. आणि जर तुम्हाला डाऊट आहे तुम्ही व्हिडिओ कॉल पण करून बघू शकता. आणि तुम्हाला असं वाटतं की बाई कोणी कोणी व्हिडिओमध्ये खाली दाखवून देतं की आमचं मॅन्युफॅक्चर आहे काय आहे, फलाना ढमकाना ते,
नहीं, वैसे सूरत में सब बोलते हैं मैं भी फैक्ट्री वाला हूँ, मैं भी फैक्ट्री वाला हूँ।
हा तर तुम्हाला हे सगळं प्रूफ करायसाठी हा त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आज जास्त काही नाही दाखवणार, बस आमची कंपनी प्रोडक्ट आम्ही काय काय बनवतो ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
तो किस किस तरह का साड़ी बनाते हैं वैसे?
जसं की तुम्हाला प्रिंटेडमध्ये भेटणार, वर्कमध्ये भेटणार, सिरोस्की डायमंडमध्ये, जसं जॉर्जेट कपडा, सिफोन, वेगवेगळे जसं सीजन वाईजच्या हिशोबाने बनणार.
तो ये इधर जो सिस्टम है मेरे को कुछ समझ नहीं आया, अलग अलग सेक्शन है क्या सब?
हा, जसं की तुम्ही बघू शकता लाइनिंग मध्ये अलग अलग सेक्शन आहे, प्रिंटेडचे सेक्शन, वर्कचे सेक्शन, सिल्कवाला सेक्शन भेटणार. जसं तुम्ही बघू शकता साडीचे हे बघा,
ओहो हो,
हे फुलचे प्रिंट बघा, सिरोस्की लेस येणार याच्यामध्ये.
ये
अजून
सिरोस्की वाली साड़ी है अपने पास?
सिरोस्की वाले मध्ये तुम्हाला भरपूर सिरोस्की मध्ये डिझाईन भेटून. प्रिंटेडची बात करू तर प्रिंटेड पण आहे त्याच्यामध्ये. प्रिंटेड मध्ये हे बघा, प्रिंटेडचे येणार तुम्हाला.
आय हाय हाय,
आणि इकडं फक्त तुम्हाला 165 रुपयापासून स्टार्टिंग होणार.
प्रिंट साड़ी 165 से।
हा, 165 पासून स्टार्टिंग होणार. जसं की तुम्ही हाय रेंजमध्ये जाणार, प्रिंटेडमध्ये हाय रेंजमध्ये 200-250 पासून स्टार्ट होणार. सिल्कमध्ये बघणार तर सिल्कमध्ये पण तुम्हाला भेटून जाणार. जसं की हे बघा,
ओहो हो, ये पूरा अपना सैंपल हाउस बना हुआ है यहाँ पे, है ना?
सॅम्पल हाऊस आहे आपल्या पाशी, जे पण आहे सॅम्पल हाऊस आहे, जसं की तुम्ही बघू शकता. हे बघा,
बाकी क्वांटिटी तो जितना चाहिए उतना मिल जाएगा.
हा जसं पाहाल तसं भेटणार. बॉर्डर पण तुम्ही बघू शकता. हे बघा सिल्कमध्ये, हे बॉर्डर बघा, कंट्रास्ट बॉर्डर येणार तुम्हाला सिल्कमध्ये.
ये देखो, बड़ी प्यारी साड़ियाँ हैं।
आणि सिल्कमध्ये पण तुम्हाला 300-350 पासून स्टार्टिंग होणार, लास्ट स्टार्टिंग होऊन जाणार.
300 350 सिल्क साड़ी.
हेवीची बात करू तर हेवीचे तुम्हाला 1000-1500 पर्यंत भेटणार.
अरे वाह,
वर्क साडीची बात करू, वर्क साडी पण भेटून जाणार.
वर्क का भी दिखाओ ना थोड़ा. ये इधर क्या किसी का सैंपल निकाला हुआ है क्या कस्टमर का?
हा, कस्टमरचे सॅम्पल काढलेलं आहे. जसं की हे बघा, आता वर्कमध्ये हे ब्लाऊज आलेलं आहे, आता ट्रेंडिंगमध्ये चालतंय. आणि हे फक्त तुम्हाला 345 रुपयाला भेटणार.
अरे हाँ, अरे यार इतना सस्ता सच में मिलेगा ना?
हे बघा, ब्लाऊजचं वर्क बघा, बघा हे बघा.
पक्का मिलेगा इतना सस्ता?
अरे, एवढं स्वस्त भेटणार तुम्हाला. जर प्रूफ नाही तुम्ही इकडे या व्हिडिओ कॉल जे तुम्हाला बघायचे ते बघूया, सेम रेट आहे
एक सेकंड, वीडियो कॉल पे ऐसा सब दिखा दोगे खरीदारी करना हो तो?
A to Z. जसं तुम्हाला आता दाखवतोय तसं तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवून देणार. असं काही नाही की तुम्हाला फक्त असं दाखवणार की हे तुम्हाला 300, असं काही नाही. नाही समजते साडी ओपन करून दाखवणार, त्याच्या काही विशेष गोष्ट नाही आहे.
और फोटो, अगर इनका फोटो चाहिए हो तो
हा, जर तुमच्यापाशी टाइम नाही आहे, तुम्ही मतलब येऊ नाही शकता, जर तुम्हाला पाशी तुमच्या माल घर अगोदर पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर दाखवू शकता. आणि प्लस तुम्हाला फोटो येणार रेट सोबत.
रेट के साथ फोटो आ जाएगा.
हा, क्वालिटी तुम्हाला कुठली भेटणार ते पण भेटून जाणार.
भाई हर तरह का कलेक्शन मिल जाएगा.
हे बघा, लेहऱ्या वगैरे पाहिजे तर लेहऱ्या पण भेटून जाणार.
ये देखो,
प्रिंटेड पाहिजे तर प्रिंटेडमध्ये बॉर्डर सिरोस्की बॉर्डरमध्ये येणार.
और बाकी यहाँ पे सेट कैसा, मतलब एक सेट दिखा ना, सेट कैसा था?
सेट तुम्हाला हे बघा, जे सांगून देतो तुम्हाला, हा सेटची गोष्ट करू त्याच्यामध्ये 6 पीसचं येणार, 12 पीसचं, 8 पीसचं, मिनिमम 6 पीस 8 पीसचं येणार. अजून तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये 8-8 पीसचं सेक्शन आहे. सिल्क साडीमध्ये बघून घ्या, सिल्क साडी आहे बघा,
अरे वाह, सिल्क में अपने ये काठ पदर पैठनी जो चाहिए सब मिलेगा, नवारी हर तरह का साड़ी है।
सगळं सगळं महाराष्ट्रात भेटणार, साऊथची व्हेरायटी भेटणार, जसं की तुम्ही बघू शकता. हे बघा,
ये देखो,
मतलब सगळी टेस्ट आहे आपल्या पाशी. हे बघा,
सब टेस्ट मिलेगा। और इनका बारे में डिटेल चाहिए हो तो रेट वेट जानना हो, फोटो।
सगळं काय तुम्हाला बघा नंबर पाहिजे, स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा. व्हॉट्सअपवर तुम्हाला address, quality, rate, photo, rate सोबत तुम्हाला सगळं भेटून जाणार.
और दो एक चीज और बताओ, अब कोई सूरत आए यहाँ पे तो कितनी दूरी पे है स्टेशन से अपना?
हा हा, जास्त काही नाही, सुरततून तुम्हाला रिंग जे पुढे येतं त्याच्यामध्ये 2 का 2.5 किलोमीटर आहे, त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार. आणि इकडे तुम्हाला जर नाही समजत आहे तुम्ही कॉल करू शकता, ते तुम्हाला सगळं गाईड करून देणार, भाई कसं यायचे कसं नाही यायचं, ऑटोवालामध्ये तसं. आणि हा कोणाचे कोणी काय सांगताय ते त्यांच्यासोबत नका जा, इकडं सुरतमध्ये फसवणार खूप आहे, सांभाळावर कोणी नाही आहे. त्या हिशोबाने कॉल करा, सगळी जानकारी तुम्हाला भेटून जाणार.
और बाकी बात करें कलेक्शन की तो भाई ये तो खाली
कलेक्शन तर तुम्ही बघू शकता, कलेक्शन कसे हे बघा,
यहाँ पे कैसा, मतलब हर हफ्ते नया बनता है कि हर महीने की डेली नया बनता है, कैसा है?
डेली नया बनता है हर रोज.
डेली नया बनता है अपने इधर? अरे और दूसरा ये मंगाने वाला आप जो बोल रहे थे, किसी को ऐसा ऑनलाइन मंगाना हुआ तो कम से कम कितने का मंगाना पड़ेगा ऐसा कुछ?
बघा, नवीन सुरुवात करता तुम्ही, ज्यांचं स्टार्ट आहे त्यांचं काही नाही, नवीन सुरुवात करता, नवीन सुरुवातमध्ये तुम्हाला कमीत कमी 15 ते 20 हजारपर्यंत ऑर्डर द्यावा लागेल. जसं की तुम्ही बघू शकता पार्सल टू पार्सल आपल्यापाशी जातं, हे पण आता पार्सलच जातं आहे याच्यात तुम्हाला.
अच्छा, पार्सल टू पार्सल। अरे वाह, ऐसा व्यवस्थित पैक होके जाता है ना, ये
हा, आणि असं तुम्हाला कोणाला काही सुविधा आहे बघा, अशी पॅकिंग येते याच्यामध्ये, बांधणी टाईपचे पाहिजे तर बांधणी टाईपचे येणार,
पैकिंग भी वही है। तो इसमें मेरे को पार्सल का साइज भी अलग लग रहा है, ये बड़ा लग रहा है, ये छोटा लग रहा है, तो कितने का मिनिमम?
अलग अलग. हा, पार्सलचे मिनिमम 15 ते 20 हजार पर्यंत येतात आणि त्याच्यामध्ये क्वांटिटी तुम्हाला 140 पीस 120 पीसचे पार्सल येणार. मोठं पार्सल सांगतो, मोठं पार्सलमध्ये त्याचे क्वांटिटी वेगळे आहेत.
और अपने महाराष्ट्र कितने दिन में मिल जाता है पार्सल लगभग?
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला 4 ते 5 दिवसमध्ये भेटून जाणार, एक हप्ता पकडून चला, एक हप्ता पकडून चला, जल्दी येऊन जाणार पण एक हप्ता पकडून चला.
मैक्सिमम एक हफ्ता, ज्यादा ज्यादा।
आणि जर जास्त काय अजून काही व्हेरायटी पाहिजे तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, पुरी पूर्ण जानकारी तुम्हाला व्हॉट्सअपवर येऊन जाणार. नमस्कार. आणि व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, अजून काय नवीन व्हिडिओ येणार ते तुम्हाला अपडेट भेटून जाणार. धन्यवाद.